झालेला जो व्हिडिओ आहे काल एका पेशंटच्या अंगावर जो उंदीर फिरत होता त्याचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो निश्चितच आहे पण जेव्हा जिल्हा रुग्णालयात हा प्रकार घडला होता आणि आम्हाला सूचना त्यानुसार आम्ही उंदरांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी माउस ट्रॅप असतील किंवा माऊस स्टिकिंग पॅड असतील ते, ते आम्ही ठेवले होते आणि स्वच्छता आमचे स्वच्छता कर्मचारी जे आहेत ते दररोज दोन ते तीन वेळेस शिफ्टनुसार अगदी व्यवस्थित स्वच्छता करतात पण काही कधी असं होतं की पेशंट काही जेवतात आणि उरलेलं अन्न तिथेच टाकून देतात डस्टबिन असताना सुद्धा थोडंसं त्यांच्याकडून दुर्लक्ष होतं आणि तिथंच अन्न सोडून दिले जाते अन्न खाण्यासाठी हे उंदीर आलेले असण्याची शक्यता आहे तरी पण आम्ही आता इथून पुढे जास्तीत जास्त काळजी घेऊ उंदराचे टॅप बसवलेले आहेत उंदराचे पिंजरे वगैरे ठेवलेले आहेत आणि सर्व स्वच्छता स्वच्छतेचा आम्ही आढावा घेतलेला आहे आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की जेणेकरून हा उंदराचा प्रादुर्भाव येत्या काळात निश्चितपणेच टाळला जाईल तो रुग्ण कुठला हो होता नाही नाही रुग्ण आपल्या कंदार शहरातीलच होता आणि तो थोडा मानसिक रुग्ण असल्यामुळे त्याला थोडस ते संवेदना झालेली नाही उंदराची नाहीतर सहसा अंगावर पेशंटच्या चढलं तर पेशंट तो पण शांत बसत नाही पण तो थोडा सायकेटिक पेशंट असल्यामुळे त्याच्याकडून पण ते दुर्लक्ष झालं आणि तो पेशंट हा कंदार शहरातीलच होता यानंतर आपण रुग्णांची कशा प्रकारे काळजी घेणार आणि कंदार जो प्रकार झालेला आहे स्वच्छता स्टाफ आणि डॉक्टरांना स्वच्छते आणि स्वच्छता सूचना दिलेल्याच आहेत पण पेशंटला माझे एक आव्हान राहील की त्यांचे जे अन्न पदार्थ ते आणतात आणि उरलेलं जे आहे ते त्यांनी तिथे ठेवलेल्या डस्टबिन मध्ये टाकावं इतरत्र पडू देऊ नये खाली कचरा साठवू देऊ नये आणि थोडीशी स्वच्छतेची काळजी त्यांच्याकडून घेतली जावी हीच माझी अपेक्षा आहे